माय माऊली नमस्कार. श्री डोंगरे महाराज श्रीमद भागवत कथासार नवमस्कंद भाग पा पासष्ट अभिवाचन करत आहे. स्वतः लाभ घ्या, आप्तजनांना लाभ द्या. श्रवण केले तर ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र लिहा. आनंद घ्या, आनंद द्या. आजच्या शुभदिनी आपण भगवंताला वंदन करून प्रारंभ करते. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वते नमः. श्री गुरुभ्यो नमः. मागील भागावरनं पुढील भाग आपण आता सुरू करूया. मागील भाग थोडासा परत वाचन करते. शबरी पंपा सरोवराच्या तीरी आली. मातंग ऋषींच्या आश्रमाजवळ राहू लागली. हे मातंग ऋषी वर्षातून एकदा एका हत्तीची शिकार करीत असत. ते मांस वर्षभर पुरवीत. दुसरे ऋषी त्यांची निंदा करीत. तेव्हा ते म्हणत, आपण तर अनेक जीवांची हत्या करता, पण मी मात्र वर्षातून एक जीवाची हत्या करतो. शबरी तेथे आली. सर्व दिवसभर ती एखाद्या झाडावर बसून राहत असे. रात्री संतांची सेवा करीत असे. सत्कर्माची जाहिरात केली तर पुण्य नष्ट होत असते. कुणाला दाखविण्यासाठी नव्हे तर भगवंताला प्रसन्न करण्यासाठी सेवा करा. ज्या मार्गाने ऋषीमुनी स्नानासाठी जात असत तो मार्ग शबरी रात्री झाडून साफ करून ठेवी. कुणालाही कळत नसे. तिला मातंग ऋषीने विचारले, तू कोणत्या जातीची? तिने खरे सांगितले की मी भिल्ल कन्या. मातंग ऋषींना वाटले की ही कोणत्या जातीची आहे. तिने खरे सांगितले, मुलगी हीन जातीची, पण हीन कमी मात्र नाही. ते म्हणाले, बाळे, तू माझ्या आश्रमात राहा. शबरी शुद्ध होती तरी लोक निंदा करीत असत. ऋषी असूनही भिल्ल कन्येला त्यांनी जवळ ठेवले. ऋषींनी तिला राममंत्राची दीक्षा दिली. एके दिवशी मातंग ऋषी ब्रह्मलोकात जाण्याची तयारी करू लागले. तेव्हा शबरीला फार दुःख झाले. ती म्हणू लागली, बाबा आपण जाऊ नका, तुम्ही गेल्यावर माझे कसे होईल? ऋषी म्हणाले, मी तुला राममंत्राची दीक्षा दिली, कधी ना कधी तरी श्रीराम तुझ्या झोपडीत येतील. ते कधी येतील ते मी सांगू शकत नाही, पण ते अयोध्येत प्रगट झाले. जप, तप, दान, तीर्थ इत्यादी सर्व करूनही जर एखाद्या खऱ्या संताची कृपा झाली नाही तर ती भक्ती सफल होत नाही. वैष्णव नेहमीच एका आशेने जगत असतात की माझे प्रभू मला कधी आपलासा करतील. मोठ्या उत्साहाने शिवस्मरण करीत राहा. मन जर चांगले नाही तर सत्कर्म करा. शबरीला खात्री होती की कधी ना कधी राम येतीलच. ती जंगलातून बोरे वगैरे फळे आणीत असे. दिवसभर वाट पाहत असे. सायंकाळी जेवत असे. तिला कधी कधी वाटत असे की मी पापिनी म्हणून तर प्रभू माझ्याकडे येत नसतील. रामाची वाट पाहत शबरी म्हातारी झाली तरी ती आशेतच जगत होती. माझ्या सद्गुरूंनी सांगितले की असे म्हणत रामासाठी आणलेली फळे ती ऋषिकुमारांना वाटून देत होती. घटाघटात राम वसत आहे. तपश्चर्या केल्याने सिद्धी निश्चित मिळते. शबरी दिवसभर राममंत्र जपत असे. तिचे जीवन संयमी सेवामय होते. तिची निष्ठा दिव्य होती. अशांच्या घरी जर राम जाणार नाही तर मग कुणाच्या घरी जातील हो?
राम लक्ष्मण पंपा सरोवराजवळ आले. तेथे ऋषीमुनींनी त्यांचे स्वागत केले. त्यांच्याकडे रामाला आग्रहाने बोलावले. पण राम म्हणाले, प्रथम मी शबरीच्या झोपडीत जाईन. सर्व ठिकाणी जो मला शोधत असतो त्याला मी शोधत असतो, त्यांच्याकडे जातोय. राम लक्ष्मण ज्यावेळी शबरीच्या झोपडीत आले तेव्हा ती राम नाम जपत होती. शबरीने दोघांचे अतिशय आनंदाने स्वागत केले. बसायला उत्तम आसन दिली. भगवान, मी जातीने हीन तरी पण मला तुम्हाला शरण आले. शबरी म्हणाली, राम, मला अन्य कोणत्याही प्रकारचे नाते आवडत नाही. प्रेमाचे नातेच सर्वश्रेष्ठ होय. शबरी बोरांचे द्रोण घेऊन आली, चाखून देऊ लागली. बोरे आंबट झाली, दिली जाऊ नये म्हणून हा तिचा हेतू होता होय. भगवंताच्या दर्शनात इतकी बे देवान विसरून गेली होती की आपण उष्टे बोरे देवाला देत आहोत याचे भान तिला राहिले नव्हते. श्रीरामांनी बोरांची मोठी प्रशंसा केली. गोडी तर प्रेमात प्रेम कलांकित होऊ नये. ईश्वरा केवळ ईश्वरासाठीच प्रेम करा. महापुरुष वर्णन करता की बोरे खाऊन रामाने त्या ज्या आठोळ्या फेकल्या त्यांच्यापासून द्रोणगिरी पर्वतावर संजीवनी वनस्पती निर्माण झाली. बघा, ज्या शबरीने दिलेले बोर, त्या बोर खाल्ल्यानंतर रामाने ज्या आठोळ्या फेकल्या द्रोणगिरी पर्वतावर, आणि त्या द्रोणगिरी पर्वतावर जी वनस्पती त्या बोरांपासून निर्माण झाली ती वनस्पती कोणती? संजीवनी. हे आपल्याला वाचनातनं माहीत पडतंय. याच संजीवनीमुळे लक्ष्मणाला जीवदान मिळाले होते. खूप भजन करा, खऱ्या साधू संतांवर विश्वास ठेवा. शबरीचे चरित्र मानव मात्रासाठी साक्षीरूप आहे. परमेश्वर अवश्य मिळतो असे ते चरित्र होय. श्रीराम शबरीला म्हणाले, तुझी काही इच्छा आहे काय? शबरी म्हणाली, या पंपा सरोवराचे अशुद्ध झालेले पाणी शुद्ध करा. एके काळी कुणा एका ऋषीने शबरीला लात मारल्यामुळे या सरोवराचे पाणी बिघडले होते. श्रीराम लोकांना म्हणाले की हे पाणी शुद्ध करण्याची शक्ती माझ्यात नाही. शबरीच्या पायाचे तीर्थ जर या सरोवरात टाकले तर ते शक्य होईल. शबरीला या सरोवरात स्नान घातले, परिणामतः सरोवराचे पाणी शुद्ध झाले. रामाने शबरीचा उद्धार केला. रामाचे दर्शन घेत घेत शबरी योगाग्नीत विलीन झाली. रघुनाथ आता ऋष्यमूक पर्वताजवळ आले. तेथे सुग्रीव राहत असे. तेथे प्रथम हनुमंत भेटले. हनुमंताने रामाला ओळखले. त्यांनी रामाची सुग्रीवाशी मैत्री करून दिली. जोपर्यंत जीवाची मैत्री एकमेकाशी ईश्वराशी होत नाही तोपर्यंत जीवनाचे सार्थक होत नसते. अशी मैत्री ब्रह्मचार्याविना म्हणजे हनुमानजी वाचून होत असते. राम नाम जर अमृतापेक्षाही गोड, रामनाम भवरोगाचे औषध, परंतु संयमाशिवाय रामनामही काही करू शकत नाही. राम नाम तो सब कहे, दशरथ कहे न कोई.
जोपर्यंत हनुमानजी शिफारस करीत नाही तोपर्यंत त्याला श्रीरामचंद्र आपलासा करीत नाही. परमात्मा जीव मात्राने मात्राचे खरे मित्र होय. ईश्वराशी मैत्री साधली तर जीवन सफल होते. संसारिक मित्र फक्त इहलोकातच सुख देऊ शकतो, परलोकात मृत्यू समयी मात्र सुख देऊ शकत नाही. जीव जर ईश्वराशी मैत्री करेल तर ईश्वर त्याला आपलासा करेल. हे फार उदार होय. ते जीवालाही ईश्वर बनवितात. ते जेव्हा द्यायला लागता तेव्हा फार उदार होऊन जाता. जीवावर काही द्यायचा प्रसंग आला तर लोक आपल्या स्वतःसाठी राखून ठेवून मोठा विचार करून मग देतो. विश्व निर्माता देताना आपल्यासाठी काही ठेवावे असा विचार कधी करीत नाही. मैत्री परमेश्वराचीच जोडा. परमेश्वराची तोच मैत्री करू शकतो की जो कामाला आपला शत्रू मानतो. कृष्ण आणि काम, राम आणि रावण एकत्र होऊ शकत नाहीत. रामांनी सुग्रीवाला आपला मित्र बनवले का की सुग्रीवाला हनुमानाने आपल्यास केले होते. हनुमानजी ब्रह्मचर्याचे स्वरूप होत. ब्रह्मचर्य पाळल्याने माणूस जितेंद्रिय होतो, मगच परमेश्वराशी मैत्री संभवते. संयम मर्यादाचे पालन कराल तर रामराजाच्या काळाप्रमाणे आजही डॉक्टर वकील यांची गरज पडणार नाही. हनुमानजीला जो आपला मित्र करीत नाही त्याला रामही आपला मित्र करीत नाही. परमात्म्यावर प्रेम केल्याशिवाय जीवन सुंदर बनत नाही. प्रेमाशिवाय मनुष्य जगूही शकत नाही. कुणी धनावर, कुणी स्त्रीवर, तर कुणी मना मुलांवर प्रेम करीत असतो. पण प्रेम करणाऱ्याला योग्य तर एक परमात्माच आहे. परमात्म्याशिवाय इतर कुणावरही केलेले प्रेम शेवटी रडवले तेच. जगही अपूर्ण आहे, जीवही अपूर्ण आहे, एक जगन्नाथच पूर्ण आहे. परमेश्वराची मैत्री जोडल्यावरच जीवन परिपूर्ण होते. परमेश्वरावर प्रेम करणाऱ्याला ते पूर्ण करतात. ईश्वर त्यांनाच भेटतात की जो पूर्णतया त्याच्यावर प्रेम करतो. अशा व्यक्तीच प्रभूला आपला मानतात. ईश्वरावर प्रेम करायचे तर दुसऱ्यावरचे प्रेम सोडले पाहिजे. हळूहळू लौकिक प्रेम कमी करावे, भगवंतावरील प्रेम वाढवीत जावे. हनुमंताने प्रणाम करून स्तुती केली. म्हटले, पर्वतावर वानर राज सुग्रीव राहत असतात, त्यांच्याशी मैत्री जोडली पाहिजे. नंतर सर्वजण सुग्रीवाकडे आले. रामाने सुग्रीवाला विचारले, तुम्ही इतके दुःखी का असता? वाली वदना खल निर्दालन, वाली वदना खल निर्दालन. सुग्रीवाने रामाला सांगितले, माझा बंधू वाली याने माझी धनसंपत्ती पत्नी हरण करून मला घराबाहेर हाकलून दिले. जो मित्राच्या दुःखाने दुःखी होतो तोच खरा मित्र होय. सुग्रीव व वाली यांचे युद्ध झाले. राम सुग्रीवाच्या बाजूने लढत होते. त्यांनी एका झाडाच्या आडून वालीला बाण मारला. तेव्हा वाली म्हणाला, रामा अवगुण कवनु नाथ मोही मारा.
धर्मरक्षणासाठी आपण अवतार घेतला, मी तर कोणताही अपराध केला नाही, तरी पण आपण माझा वध का करू इच्छिता? धर्माच्या रक्षणासाठी आपण अवतार धारण करूनही आपण अधर्माने वागत आहात. रामचंद्र म्हणाले, वाली, तू आपला दोष तर पाहत नाहीस, उलट माझ्यावरच दोष लावित आहे. भावजाई, बहीण, सून, कन्या यांना समान दृष्टीने पाहावे. असे असूनही तू आपल्या भावजाईवर पापी नजर ठेवलीस, म्हणून तू महापापी, म्हणून तुझा उद्धार करण्यासाठी मी तुझा वध करीत आहे. स्वतःचे दोष पाहिल्या वाचून देवाचे दर्शन होत नाही. परदोष दर्शन परमात्मा दर्शनात बाधा आणणारे असते. वाली म्हणू लागला, प्रभो, मी पापी, पण कुण्या ग्रंथात लिहिले की पाप्यालाही आपल्या दर्शनाचा लाभ प्राप्त होऊ शकतो. उलट असे म्हटले गेले आहे की जन्म जन्म मुनी जतन कराही, अंत राम कही आवत नाही. मुनिजन जन्म जन्मांतरी अनेक प्रकारच्या साधना करीत असतात, तरी अंतकाळी त्यांच्या मुखात रामनाम येत नाही. मी पुण्यवान आहे म्हणूनच आपले दर्शन मला अंतकाळी घडत आहे. आपल्या दर्शनाने आता मी तरी पापी राहिलो नाही, कारण आपले दर्शन पापाचा नाश करणारे. आपले दर्शन देवांनाही दुर्लभ आहे. मी मात्र आपले दर्शन घेत आहे. भगवान म्हणाले, माझे दर्शन तुला घडले ते तुझ्या प्रतापामुळे नव्हे, तर तू सुग्रीवाचा भाऊ आहे म्हणून मी तुझा उद्धार करीत आहे. तुला सुग्रीवामुळेच माझे दर्शन घडत आहे. भगवान रामाचे भाष्य ऐकून वालीने सुग्रीवाला नमस्कार केला व काय म्हटले, बंधो, तुझ्यामुळे मला प्रभूचे दर्शन घडले. जर तू मला घराबाहेर काढले नसते तर मला श्रीरामाचे दर्शन कसे घडले असते? वालीचे प्राण चालले होते तेव्हा सुग्रीवाने भगवंताची प्रार्थना केली, माझ्या भावाला पापाची क्षमा करा. वैर आणि वासना हे मृत्यूला बिघडवणारे आहेत. जो वैर आणि वासना यांना मनात ठेवून मरतो त्याला सद्गती मिळत नसते. आपले कर्तव्य कुणाशी वैर नसो. राम राम म्हणत वालीने प्राण सोडले. किष्किंधेचे राज्य सुग्रीवाला दिले गेले. पहा, रामाची अनासक्ती कशी आहे ती. रावणाचा पराभव झाला, लंकेचे राज्य मिळाले, परंतु राम म्हणाले, मला धन वा राज्याचा लोभ नाही. लंकेचे राज्य विभीषणाला दिले गेले. कंसाच्या मृत्यूनंतर मथुरेचे राज्य कृष्णाच्या हाती आले, पण त्यांनी ते उग्रसेनाला दिले. राम आणि कृष्ण जसे बोलतात तसे वागतात. श्रीकृष्णाने सहा शास्त्राचे सार एका तासात अर्जुनाला युद्धभूमीवर सांगितले. भगवंताचे ज्ञानही कशी आहे पा. अर्जुन म्हणाला होता, आपण जे सांगाल ते करीन. ज्ञानाची शोभा व्याख्यान नाही तर क्रियात्मक भक्ती योग होय. रामासारखा जगाचे हित करणारा दुसरा कोणी नाही, असे म्हण भगवान शंकराने पार्वतीला सांगितले.
भगवान रामचंद्र प्रवर्षण पर्वतावर येऊन पोहोचले. हनुमानजी आपल्या वानरसेनेसह आले. श्रीरामाने आपली अंगठी हनुमानजीला देताना म्हटले, ही सीतेला द्यावी, तिला माझा विरहव्यथाची कथा ऐकून लवकर परत यावे. हनुमंताने आपल्या वानरसेनेसह दक्षिणेकडे प्रयाण केले. ते जांभूळवंताजवळ आले. तेथे संपत्तीने त्यांनी बातमी दिली की सीतेला संपातीने त्यांनी बातमी दिली सीतेला लंकेतल्या अशोकवनात ठेवले. समुद्र उल्लंघून जाणे कठीण काम. रामनाम संयम यांच्याशिवाय समुद्र पार करणे कठीण करणे शक्य नाही. हनुमंत आवेशाने म्हणाला, आपण म्हणाला तर संपूर्ण नौका समुद्रात बुडवून ठेवतो. जांबुवंत म्हणाला, धीर धरा, जर लंकेला बुडवले तर सीता देखील बुडून जाईल. हनुमंताने उड्डाण केले. उडत उडत समुद्र पार करू लागले. मार्गात सुरसाने अडवले. हनुमंताने तिचा नाश केला. हनुमंत लंकेला येऊन पोहोचले. सायंकाळची वेळ होती. लंका पाहण्यास निघाले. तेथील वैभव अलौकिक होते. मध्यरात्री लंकेत प्रवेश करताच लंकिनीने हनुमंताला अडवले. तेव्हा त्याने तिला मारले. मरताना लंकिनी म्हणाली, मला ज्योतिषाने सांगितले की तुला जर कोणी मारले तर समजून घ्या की रावणाचा मृत्यू जवळ आला आहे. लंकिनीने हनुमंताला असेही बजावले की लंकेत फिरत असताना नेहमी प्रभू रामाला आपल्या हृदयात ठेवावे. कदाचित राक्षिणीची क्रीडा पाहून मन विचलित होण्याचा संभव आहे. हृदय राखी कौशलपूर राजा. मानव समाजात राहून मान माणूस बनणे सोपे नाही. एकांतात बसून ब्रह्मचिंतन करीत सोपे आहे. जनसमुदायात विलासी लोकांबरोबर राहून निर्विकार राहणे मोठे कठीण आहे. कदाचित शरीराने पाप घडणार नाही, पण मनाने तर होऊनच जाते. हनुमंतांना कोण उपदेश करू शकतो? ते तर सर्व विद्यांचे आचार्य आहे. तरी पण लंकिनीचे वचन उपेक्षणीय नाही. हनुमानजीला वाटले, डोळ्याने मी हे दृश्य पाहिले नाही, नाही डोळ्याने जरी पाहिले तरी मनाने चिंतन केलेच नाही. हनुमंत तर बालब्रह्मचारी आहे. तेथून ते इंद्रजिताच्या महालात गेले. तेथे सुलोचनाला पाहून त्यांना वाटले की हीच सीता असेल का? नाही, सीता नव्हे. एकनाथ महाराजांनी सुंदरकांडात मोठी बहारीने वर्णन केले आहे. हनुमानजी साक्षात शंकराचे अवतार होते. पार्वती अवतार घेऊ इच्छित होती, पण शंकर म्हणाले, मला ब्रह्मचारीच राहायचे, मी आपल्याशिवाय जगू शकणार नाही. म्हणून शंकराने हनुमंताचे रूप घेतले. पार्वती झाली त्यांची शेपटी. हनुमंताने रात्रभर फार बारीक रीतीने शोध घेतला, परंतु सीता कुठे दिसली नाही. सकाळी ते बिभीषणाच्या महालात गेले. तेथे त्यांना दिसले की बिभीषणाने झोपेतून उठल्याबरोबर रामनामाचा उच्चार स्मरण केले. हनुमंत विचारात पडले, या राक्षसाच्या वस्तीत वैष्णव कोण? हनुमंताने ब्राह्मणाचे रूप धारण केले. बिभीषणाकडे गेले. बिभीषणाने विचारले, आपण कोण? राम तर नाही ना? सकाळीच तुमचे दर्शन झाल्यामुळे माझा सहारा दिवस चांगला जाईल, माझे कल्याण होईल.
हनुमंताने सर्व वृत्त त्याला सांगून सीतेचा पत्ता विचारला. बिभीषण म्हणाला, आपल्या दर्शनाने मला विश्वास आला की केव्हा तरी मला आता राम दर्शन होईल. मी तर अधम आहे, पण तुमच्यामुळे राम मला अवश्य आपला मानतील. हनुमंत अशोकवनात आले. तेथे सीता समाधी अवस्थेत बसून राम नामाचा जप करीत होती. ती रोड झाली होती. हनुमंताने मनातल्या मनात तिला प्रणाम केला. वृक्षाच्या डहाळीवर बसून रामकथा ऐकण्यास प्रारंभ केला. माते, आपला शोध करण्यास अनेक वानर पाठविले, त्यापैकी मी एक, मी रामाचा दूत. आज माझे जीवन सफल झाले. साक्षात आद्यशक्ती सीतादेवीला मी प्रणाम करीत आहे. सीता म्हणाली, अरे बाबा, तू आहेस तरी कोण? समोर का येत नाही? माझ्या समोर ये. हनुमंताने समोर येऊन सीता माईला प्रणाम केला. माते, मी रामाचा दूत, तू माझी आई, मला आज आनंद झाला. असे म्हणून त्यांनी रामाचा निरोप सीतेला सांगितला. ते म्हणाले, आपली उपेक्षा करीत नाही, ते लवकरच येथे येतील. माते, मला भूक लागली, येथे फळे तर पुष्कळ, पण राक्षस राखण करीत आहे. सीता म्हणाली, खाली पडलेली फळे खा, तोडून खाऊ नको. हनुमंताने विचार केला, मातेने फळ तोडण्यास मनाई केली, झाडे हलविण्यास थोडी मनाई केली, म्हणून त्यांनी झाडे हलवून फळे पाडली, यथेच्छ खाल्ली. संत तर भोजन करताना सुद्धा भजन करीत असतात. अन्नाची निंदा तर पाप. हनुमंताने दिव्य वानराचे रूप धारण केले. शपटीला तिचे काम करण्याची आज्ञा दिली. शपटीने अनेकांना मारले, कित्येक राक्षसांचा संहार केला. इतक्यात इंद्रजिताने तेथे येऊन ब्रह्मास्त्र सोडले. हनुमंताने ब्रह्मास्त्राचा आधार केला, माघारी परतवले. इंद्रजिताने हनुमंतांना बांधून राजसभेत नेले. रावणाने हनुमंतांना विचारले, अरे वानरा, तू कुठून आलास, कशासाठी आलास? हनुमंत म्हणाला, हे दशानन, मी तुला उपदेश करण्यास आलो. शंकराला प्रसन्न करण्यास तू तपस्वी झाला तरी तू परस्त्री सीतेला बंदी बनवलेस. तू रामाला शरण जा, ते तुला क्षमा करतील. पण रावण काय ऐकणार होता? तो अहंकारी होता. त्याने आपल्या सेवकांना सांगितले की या वानराच्या शपटीतच सर्व शक्ती, म्हणून ही शपटी जाळून टाका. सेवक हनुमंताच्या शपटीला कपडे गुंडाळू लागले. हनुमंत आपली शपटी वाढवू लागला. लंकेच्या बाजारातील सर्व कापड संपून गेले. कापड तेल तुपाने भिजवलेले ते पेटवून दिले. हनुमंत म्हणाले, रावणा, तर शपटी यज्ञ होत आहे, जरा तोंडाने फुंकर तर मार. रावण फुंकर मारण्यास गेला, भटकावून त्याची दाढी जळाली हो. हनुमंताने अनेक घरांवर उड्या मारून सर्व लंकेस आग लावली. राक्षसिनी धावत धावत सीतेजवळ आल्या, म्हणाले, आपल्याकडे जो वानर राक्षस आला त्याची शपटी सर्व लंका जाळीत आहे. सीता प्रार्थना करू लागली, अग्निदेवा, जर मी माझ्या पतीशिवाय अन्य कुणा पुरुषाचे चिंतन केले नसेल जर मी पतिव्रतेचे रूप पालन केले असेल तर तू शांत हो. अग्निदेव चंदनासारखे शीतल झाले. लंका मात्र जळत होती. हनुमंताने समुद्र किनाऱ्यावर येऊन हे पाहिले तेव्हा हे चांगले झाले नाही असे त्यांना वाटले. अशोकवनात जर जळाले तर समुद्रात स्नान करून ते अशोकवनात आले. तेथे त्यांना दिसले की एकही वृक्ष जळाला नाही. सीतेला भेटले. सीतेने आशीर्वाद दिला, अष्टमहासिद्धी तुझी सेवा करतील, सर्व जगात तुझा जय जयकार होईल. पण या आशीर्वादाने हनुमंताला समाधान झाले नाही. त्यांनी रामसेवेचा आशीर्वाद मागितला. या ठिकाणी हा भाग संपला. पुढील भागात पुढील कथा बघूया. हरे नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय सच्चिदानंद रूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्राय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नमः.